I न्यूज.
शुभम ताट पकड.
बागलाणच्या कन्येला न्याय के के कॉलेजचा, के के कॉलेजचा, बागलाणच्या कन्येला न्याय, बागलाणच्या कन्येला न्याय.
बाळा फोन करत होतो मी.
के के वाघ कॉलेजच्या बैलाला, के के वाघ कॉलेजच्या बैलाला.
जातोय रे भाऊ.
सटाणा शहरातील आणि परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटनेनंतर आपल्या शोकाकुल आणि तीव्र संतप्त भावना घेऊन आपण सर्वजण या ठिकाणी आला. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या भावना माझ्यापर्यंत स्वीकारून माझ्या वरिष्ठ प्रशासनाला पाठवण्यासाठी इथे मी उपस्थित आहे. पोलीस प्रशासनातले अधिकारी पण देखील आहेत. आपल्या मनात या दुर्दैवी घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि मोठा अन्याय आपल्यावर आणि त्या आपल्या लेकीवर झालेला आहे. इथे तुझा माझा प्रश्न नाही, ती आपल्या सर्वांचीच लेक आहे, आपल्या सर्वांचीच बहीण आहे आणि तिच्यावर झालेला दुःखद प्रसंग हा आपल्या सर्वांच्या जीवनात घडलेला दुःखद प्रसंग आहे. आपल्या तीव्र भावना मी समजू शकतो. आम्ही आपल्या सर्व प्रश्नांच्या बाबत तातडीने लगेच वॉर रूममध्ये म्हणजे पी आय साहेबांसोबत मी त्यांच्या पोलीस स्टेशनला जाऊन वरिष्ठांशी तातडीने चर्चा करतो आहे, लगेच करतो आहे. आपला मोर्चा संपल्या संपल्या, मार्च संपल्या संपल्या. दुसरी गोष्ट ऐका, तसं होणार नाही. ऐका, ही बाब जी आहे हिच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया आहे, पोलिसी प्रक्रिया आहे. रस्त्यावर याच्यावर कुठली कमेंट मला करता येणार नाही, कारण मला कायद्यानं तसा अधिकार नाही. मात्र आपल्या तीव्र भावना मी लगेच जाऊन पाचच मिनिटात आपला कॅन्डल मार्च संपला, माझ्यासोबत वाटलंच तर आपल्यातले काही प्रतिनिधी या आणि चार लोक या, आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन बोलतो, माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी पण बोलतो आणि याबाबत जे जे काही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झालेले त्या कुठल्याही प्रश्नाला प्रत्येक प्रश्नाला उत्तर मिळेल. प्रत्येक शंका कुशंका जी आहे आपल्या मनातली तिच्या अनुषंगाने तपासात कुठली उणीव राहणार नाही आणि न्याय मिळण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला जाईल. अशा पद्धतीने आपल्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या भावना मी समजून घेतल्या आहेत, वरिष्ठांशी तातडीने चर्चा करणार आहे. आपण यानंतर शांततेनं हा कॅन्डल मार्च जो आहे त्याची समाप्ती करू.
आज झालेली जी या ठिकाणी कॅन्डल मार्च आहे त्या संदर्भात जी घटना, मूळ घटना घडलेली आहे ही नाशिक शहरामधली आहे. ऐका जरा, ऐका.
या घटनेबद्दल मी आजच दुपारी वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. फक्त आज संडे असल्यामुळे ऑर्डर्स निघालेले नाहीत, परंतु सदरचा घटनेबद्दल काल रात्रीच गुन्हा दाखल केलेला आहे आणि या संपूर्ण गुन्ह्याचा किंवा या संपूर्ण जी घटना घडलेली आहे याची उद्या मंत्रालयातून सीआयडीची ऑर्डर निघणार आहे. सीआयडी तपासाबाबत मेल करण्यात आलेला आहे. सीआयडीचा तपास यामध्ये होऊन जाईल. नको, कृपया आपली आपली लेक गेलेली आहे, यामध्ये प्रसंग वाईट आहे, पण यामध्ये दुसरी गोष्ट की हा गुन्हा फास्ट ट्रॅकला चालण्याबद्दल उद्या मंत्रिमंडळाच्या तिथं विचार होणार आहे आणि हा गुन्हा नुसता दाखल होऊन आरोपीला अटक होऊन नाही भागणार, यासाठी फास्ट ट्रॅकमध्ये हा गुन्हा घेऊन चांगल्याचा चांगला वकील देऊन हा पुढे तपास करायचं प्रशासनाचं ठरलेलं आहे. पोलीस अधीक्षक साहेबांशी मी दुपारी तीन वाजता बोललेलो आहे. त्यांनी पोलीस कमिशनर साहेब की ज्यांच्या हद्दीमध्ये झालेलं आहे, आम्ही हद्द वगैरे काही आमचा हद्दीचा काही वाद नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही तुमचा मोर्चा आहे असं कळाल्यानंतर मी स्वतः एस पी साहेबांशी बोललो, एस पी साहेब कमिशनर साहेबांशी बोलले आणि त्यांनी वरिष्ठ पातळीवरती बोलणं झालेलं आहे. फक्त आज संडे आणि मंत्रालय बंद असल्यामुळे या दोन्ही ऑर्डर्स मिळाल्या नाहीत, पण ह्या ऑर्डर मिळून जातील. उद्या संध्याकाळपर्यंत त्याचा निर्णय होऊन तो तपास सीआयडीकडे वर्ग होईल आणि सीआयडीला दोन महिन्यामध्ये ऐका सीआयडीला हा तपास दोन महिन्यामध्ये पूर्ण करून त्याबाबतचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यामध्ये बाइंडिंग घालण्याचं ठरलेलं आहे. हे सगळं दोन महिन्यामध्ये फायनल होऊन जाईल आणि आपल्याला आपल्या लेकीला न्याय मिळाल्याचं एक समाधान मिळून जाईल. त्याचबरोबर माझी एक दुसरी दुसरी विनंती आहे की हा जरी प्रकार माझ्या हद्दीतला नसेल तर मी ज्या सटाणा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आहे त्या तालुक्यामध्ये तुम्ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि असा कुठलाच प्रकार होऊ नये अशी माझी तुम्हाला प्रशासनाच्या वतीने पोलीस सटाणा पोलिसांतर्फे नम्र विनंती आहे. आपल्या दुसरी कुठली ऐका आहे दुसरा कुठलाही असा प्रकार होणार नाही याबाबत आपण काळजी घ्यायची आहे. आपण आपापली मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांच्याशी बोलणं करून घ्या, एवढीच मला विनंती आहे. ऐका, मी काळजी घेणार आहे. मी ऐका, आम्ही प्रत्येक ऐका घेतलेले आहे, ऐकायचं प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय, मिटिंग्स घेतोय. मुला मुलींचं जेवढं लहान मुलांचं काळजी घेता येईल तेवढे सगळे उपाय आम्ही करत आहोत, त्याबद्दल काही दुमत नाही. सटाण्याची काही काळजी करू नका.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड सटाणा.